हो जागं असावं हे भीमाचं पिल्लू जागं असावं. पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं, पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं. जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं. जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी, जात साऱ्या भूमीची का आता न जळावी. ही क्रांती भीमाची का तुला न कळावी. हो क्रांतीसाठी आता चला ना कंबर कसावं, क्रांतीसाठी आता चला ना कंबर कसावं. जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं. हो जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं. भूक साऱ्या भूमीची ही भिवून पळावी, लूट साऱ्या भूमीची तोंड शिवून पळावी. अशा लुटीच्या मानगुटीवर जाऊन बसावं, अशा लुटीच्या मानगुटीवर जाऊन बसावं. जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं. पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं. जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं. आज वामन परी हे का माघारी सरावं, ह्या वाघाच्या पिलानं का उपाशी मरावं. हो पिळवणुकीच्या भाषणामध्ये आता न बसावं. हो जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं. पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं. हो जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं. हो जाग असावं हे भीमाचं पिल्लू जाग असावं.